Happy birthday to happy birthday to you. So hey guys, good morning. कशात तुम्ही? आय होती मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर काय, आता मी चाललो एकटा शॉप खोलायला. पहिले शॉप बी ओपन करतो आणि त्यानंतर आपल्याला लग्नाला पण जायचं आहे. पण आज मी गेलो तर जाणार आहे, कारण की माझा फिक्स नाही. मला कंटाळा पण खूप आला, एवढा कंटाळा आला, एवढा कंटाळा आला, काय सांगू तुम्हाला. आता एकच चावी मला भेटली, दुसरी चावी कुठे ते समजत नाही आहे. पण थांबा, सॅमसंगचा फोन घ्यायचा आहे. सॅमसंगचा फोन दिसत नाही कुठे ठेवला आणि काय कुठे चावी गाड्यान चावी बिवी सगळी गाडी कुठले बोलता? हा ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, ती भारी आहे. हाऊस बी ती वाचत. चल चला, पहिले आता जा. हा, पहिले शूज बीज घालतो आणि मग भेटतो. तर काय शूज बीज घातले मी, आता एकदम रेडी बिडी झालो. आता डायरेक्ट जाऊया आपण शॉपमध्ये. पोरं आलं का नाही मलाच नाही माहीत, कारण की आज मी लवकर एकटाच आहे. मला लवकर फटाफट उठलो आणि मग डायरेक्ट निघलो. आणि परत दुपारी जायचं आणि तिकडे मग वैताग गेल. फोन संध्याकाळी तर वाटणार नाही, पण संध्याकाळी मी फिक्स नाही. गेलो तर जाईन, नाही तर मग हारला पण मी. बघू त्याला काय करायचं समजेल. आणि मग हारला लंगोत की हारायचो जा, मी दुकान सांभाळतो एकटा, बाई काय हरकत नाही. पण जाऊन ये दुपारी बघू. मामाला पाठवू एकट्याला की जा जाऊन ये, तुझं तू जेवून बिवून ये, खाऊन पिऊन ये, काही टेन्शन नाही राहणार आपल्याला. चला पहिले आपण शॉप बी ओपन करूया आणि माल बी सेट करूया आणि मग भेटू.
काय आता घरी आलो आम्ही. आम्ही आता डायरेक्ट चाललो लग्नाला. तर मामा ड्रेसिंग सेट करतोय. तर मामाची काय अजून काही झाली नाही ड्रेसिंग सेट. साईच ए साईच हिचे कान पण टाईट करतो बरं लगे. बाबू रोवर रोवर हिला कोण विचारतं? हाय, तुला कोण विचारतं? रोवर बघ रोवर, तुला कोण विचारतं आता? नाही का तू तू आज तुला फिरायला घेऊन जाऊ मी रोज, तू टेन्शन घेऊ नको. याला पण नेऊ आपण. डोलं नाही वगैरे अजून दहा दिवस झाले ना
कुठं दहा दिवस झाले?
रोवर. याला दहा दिवस नाही आलं, दहा दिवसांनी डोलं घालेल ना.
हा
मला डोलं बघत आहे भाई, कुठल्या कलरचं डोलं आहात मेन तो काम आहे आपला.
हो, तिथं बघा इथं कॉलर
डो मला मेन डोलं बघत आहे. हा एक मिनिट थांब. चला काही पहिले मामाची ड्रेसिंग सेट करतो आणि मग आपण रोवर सोबत आणि सायशू सोबत खेळूया ना. सायशू इथे काय झालं? इथं लागले काय? अरे मामा डोलं ब्ल्यू कलरचं भजन ना रे याचं फुल ब्ल्यू भजन.
लागतच नाही.
चाला ब्ल्यू कलरचं डोलं निघलं ना.
ब्ल्यू कलर असेल, आता कलर आला मग ब्राऊन केसांचा.
हा त्यात नाही डोलं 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 ब्ल्यू कलरचं पाहिजे.
डोला आजची किती तारीख आहे? अकरा, सॉरी तेरा ना.
हम्म हम्म जर ब्ल्यू कलरचं डोलं निघलं ना, ब्ल्यू ब्ल्यू नाही तर चॉकलेट निघलं पाहिजे डायरेक्ट डोलं, ते ब्राऊन ब्राऊन तसं मग नादच होल बाई.
सोळा तारखेला डोलो करेल. ब्ल्यू ब्ल्यू
अरे ब्ल्यू काय ब्राऊन पण चालतील आपल्याला. बाबा मला वाटलं सावली काही साईच्या चायच्या पप्पीचे तर तू पप्पी ना दे दादा, ती या झाले नाराज. अरे तो गेलं बघ करता रोवर रोवर जा. चला काही आता पहिले कपडे बिपडे चेंज करतो आणि मग भेटतो. काय आमची तयारी झाली, शर्टाला साप लुबरो होता म्हणून वा- घालता आला सारखं का. आणि आता मामाची पण तयारी झाली, पण मामा काय अजून फिक्स नाही काय घालायचा काय नाही. ब्लू पॅन्ट घातले का ब्लॅक घालायचे, ब्लॅक ब्लू घालायचे, बघू आता काय ठरतो आणि काय नाही. जेव्हा ठरेल तेव्हा निघू आपण. मग काय फटाफट निघायची घाई नाही. सहा सहा साडेसातचा लगीन आहे, सहा घरात वाजलेत, दादा आता सात वाजते, काय टेन्शन नाही आपल्याला. आठला लगीन लावू आपण, काय टेन्शन नाही, काय टेन्शनची बात नाही. नवरा पण अजून निघला नाही, नवरा अर्धा घंटा तिकडे जावं नाही तर काय टेन्शन नाही. टेन्शन टेन्शन फाटा काढा, लगीन बिगीन लावू मस्त, येऊ हा झोपू डायरेक्ट. काय जायचं येतं जायचं तू, चल चल लवकर चल लवकर येतं का रागा मग नको, चला येतं नको येऊ. चला काय आता जाऊया आपण लग्नाला आणि खाली गेलो होतो. चला तर काय जस्ट आम्ही आता इकडे पोचलो, नवरा पण आलेला आहे. तर आम्ही माझा गाडीत बसला, कारण की अजून मामाच्या मित्राचे बाकी आहेत, तर त्याने येऊ द्या आणि मग लगीन बिगीन लावून आम्ही निघणार हवं का नाही ते आम्हाला अजून फिक्स झाला नाही. कारण की जर त्यावेळी थांबवलं मामाला तर आम्हाला थांबायला पण लागेल, नंतर मग काहीतरी कारण देऊन निघायला लागेल. बघू चला तर काय होतं, थांबायला लागेल मित्र आहेत आता. आता तिकडं ते उतरलं, ढोलबिलवाला येऊ द्या, मग शूटिंग बिटिंग घेऊया आणि मग डायरेक्ट लगीन लावताना भेटूया.
समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव स्वस्ति सावधान.
चला काय आता लग्नातून आम्ही डायरेक्ट निघलो, आता चाललोय गुरुमामाचा बर्थडे, तर तिकडे आता बर्थडेची प्लॅनिंग चालू आहे मामाची. पहिले आपण शॉप बीपवर जाऊया आणि मग आज ठरेल आपला कुठं जायचं आणि कुठे नाही ते, मग ठरल्यावर आपण भेटूया आता. चला काय आता आपण आलो डायरेक्ट केक शॉपला लग्नावरून, कारण की आपल्याला जायचं आहे का मामाच्या फ्रेंडच्या Birthday la. आणि इकडे ना तीन तास झालते आम्ही तिकडे निघले. आम्ही यांना फोन केलता का केक बनवून ठेवा आमचा, अजून यांचा केक बनवायचा बाकी आहे. म्हणून या काय करणार फ्रेश केक स्टुडिओ. ए जल्दी बनाना नहीं होता यार, तीन घंटा हो गया उधर से आते आते, और दो एक घंटा ट्रैफिक में था, फिर बाद में कपड़ा देखने गया हम.
तीन घंटा हो गया. अच्छा, एक घंटा. खड़क पड़ा इधर गया, खड़क पड़ा तो कितना टाइम लगेगा?
खड़कपाड़ा नहीं उधर थे पाँच मैल हम सरल
किधर? कुठे कुठे? सरल गाव.
सरवली. फिर उसके टाइम लगा भाई, बाद में कपड़ा देखने गए उधर आधा घंटा गया हमारा. ये सुनते नहीं यार. चला काय आता हरेश गेला जिमला, बाहेर बॉडी बनवायची, काय बॉडी बनवून काय नाही. आता बघू किती दिवस जिमला जातो. कुठं जायचं असलं फक्त आता कुठं जायचं असलं ना अर्जंट पिरा बिराला जायचं असलं ना तर मग हरेला जिमला पाठवत आता. अर्जंट कुठं फिरायला जायचं असलं फिरायला जायचं हरेला पण जिमला पाठवतो. चला पहिला आता केक बिक बनवून होत्या आणि केक बिक बनवून झाला तर आपण निघूया भिवंडीला जायचं आपल्याला. आपण ज्या ढाब्यावर जातो त्या ढाब्यावर मग तिकडे गेल्या भेटूया. म्हणून मी सांगतो लवकर बनवत जा. आता तुम्ही सांगा अर्धा तास होऊन नाही गेला, अर्धा तास होऊन गेला. मी मला बोललो जो केक आहे त्या केकवर टाका.
ए नाव टाकून दे रे लगेच.
नाही ते आम्ही झाला तर बोललो अर्धा तास झाला असता.
काय बोलला?
आम्ही बोललो येतो म्हणजे मी बोललो ना तुम्हाला.
येतो म्हणून.
अहो आम्ही काय केलं माहिती का, आम्ही येत होतो तिथं स्पीड मध्ये आलो का, अहो तो सिग्नल सिग्नल क्रॉस केला आम्ही आणि तिथं कपड्याचं दुकान भेटला.
नाही तू काय बोलला? येतो आम्ही, थांबा करू नका. हं?
आम्ही गेलो कपडे कपडे एवढा वाकरता दोन तीन कपडे आम्ही काढून ठेवले. मग त्याचा नंबर विंबर घेतला.
माझ्यासाठी काय आणला?
हा आम्ही नाही काय भेटला, माझे लय साईज मोठी होती.
माझ्यासाठी काय आणला?
माझा तो अनिल तेव्हा तुम्ही बी चला प्रायमर रेमंड वेमंड सगळं सगळे ब्रँड आहे युएसए बी एस सगळाच, पण मागात बस तेवढाच. चला काय केक बनवून होत्या आणि मग भेटूया. Happy birthday to you, happy birthday happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चला काय let's home poaching. आता सगळे आम्ही हरेश जिमला गेलेला, आम्ही त्याला जिमला जिमवरून बोलवलं कारण की आम्हाला त्याच्याशिवाय आम्हाला करमत नाही ना. कुठे चाललो तरी आम्हाला हरेश लागतो. मग त्याला पण माहीत होता काय पण झालं तरी मला बोलवतील यावर शंभर हरेला शंभर यावर गॅरंटी. अरे अरे बस सोड, तुला माहीत होता काय जाणार तर नाही, मला बोलवतीलच बोलवतील ना. पहिले लग्नाला गेलो, मग Birthday ला गेलो आणि मग मग काय केला यार, हात केला ना.
उद्या सुट्टी, परवा दुपारच्या येईन मी.
उद्या नाही, उद्या पण जिमला सुट्टी आहे ना अशी तशी.
परवा येईन मी दुपारच्या येशील मला मी उद्या घरी येईन.
कुठं आले का?
ताई नाही तुझं
थांब ना मामा, उद्या येणार आहात मग तू का जाणार आहेस घरी?
हा
घरी का जाणार आहेस?
उद्या
म्हैशी का
येईन दोन दिवसांनी, दोन दिवस
का दोन दिवस राहणार होता सांग. काय बोलतोस यार, खरंच का? मग जिमला मग जिमचा खरं का?
येशील दुपारच्या बोल. नाही रे बाबा, ये
जिमला येशील रातचे?
उद्या सुट्टी
काय
हा उद्यासाठी परवा जिमला येशील रातचे मग.
रात दुपारच्या.
आता उद्या सुट्टी, परवा आंबालपीठ.
काय नाही.
त्या दिवशी पण तीन दिवसांनी.
हो ना, काय नाही, आम्ही आंबत नाही यार. आमचे स्टॅमिना एवढं आहे ना आणि आम्ही वजन एवढं होतो, चाळीस किलो तुम्ही उचलू शकत नाही. त्याचा नाद असतो तो, नादाशिवाय सगळं बाद आहे. म्हणून तू नाही उचलू शकत, आपण उचलू शकतो. मग करा या. चल चल, बस झाला. तुला काय पहिला आता फ्रेश बिश होऊ आणि मग.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।